नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांची फसवणूक झालेली आहे आणि ती फसवणूक कशा पद्धतीने झालेली आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचा जो GR लागू करण्यात आला होता, त्या GRद्वारे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना हा सुरक्षा विमा योजना लागू करण्यात आली आणि त्या संदर्भात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये एकदाच ती रक्कम जमा करण्यात आली. बघा, एकदा ती रक्कम 436 आणि 20 याप्रमाणे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचे 436 रुपये तसेच प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचे 20 रुपये याप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये 456 रुपये हे जमा झाले होते. परंतु यावेळेस बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये कोणत्याही प्रकारची रक्कम जमा झालेली नाही आहे. अंगणवाडी सेविकेंची इथं फसवणूक करण्यात आली आहे. विमाच्या खाली बघा, विम्याच्या खाली इथं त्यांची फसवणूक करण्यात आली आहे. प्रत्येक वेळेस अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना GRमध्ये सांगितल्याप्रमाणे स्पष्टपणे त्यांनी सांगितले की ही रक्कम शासनाकडून येईल व त्यानंतरच ती रक्कम अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामधून कट होईल. परंतु बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत या विम्याची रक्कम जमा झाली नाही. तोपर्यंतच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये 456 रुपये हे कट झालेले आहेत आणि एकंदरीतच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची विम्याच्या अंतर्गत फसवणूक करण्यात आलेली आहे. एक तर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना लागू करण्यात आलेला आहे. 18 ते 50 वर्ष वयोगटातील जे काही कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना मृत्यूनंतर या विम्याचा फायदा त्यांच्या वारसदारांना मिळणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कोणत्याही प्रकारचा त्यांचा फायदा होणार नाही आहे, त्यांच्या वारसदारांनाच त्यांचा हा फायदा होणार आहे. तरी अंगणवाडी सेविका व मदतनीस सर्व मदतनीस ताईंनी, सेविका ताईंनी हा विमा उतरवला, परंतु ह्या विम्याची रक्कम अजून केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने या दोन्ही सरकारने जमा केली नाही. तोपर्यंतच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामधील रक्कम ही कट करण्यात आलेली आहे. तुम्हाला स्क्रीनवर मेसेज दिसत आहे, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनाकरिता 436 रुपये हा रिन्यू. बघा, हे दर 6 महिन्याला हे विमा रिन्यू होत असतात, याची रिन्यूची रक्कम ही कट झालेली आहे. तसेच बघा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचे 20 रुपयेसुद्धा कट झालेले आहे. तुम्हाला स्क्रीनवरती मेसेज दिसत आहे. फक्त माझीच नाही तर सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंचे आपण ज्या तारखेला विमा उतरवलेला आहे त्या तारखेपासून आपल्याला विमा उतरवून 6 महिने झालेले आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामधील रक्कम याप्रमाणे कट होत चाललेले आहे. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना बघा, ह्या GRमध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रत्येक 6 महिन्यांना ही रक्कम केंद्र सरकारकडून 60% आणि राज्य सरकारकडून 40% रक्कम एकूण असे 456 येणार होते. परंतु अजूनही अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली नाही आहे. रक्कम जमा होण्या अगोदरच त्यांच्या खात्यामधील रक्कम ही कट झालेली आहे. शासनाला या GRचा विसर पडला आहे का, असंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते. कारण की बघा, प्रत्येक 6 महिन्याने बघा, दर 6 महिन्याने ही विमा योजना रिन्यू होत असते, हा विमा रिन्यू होत असतो. शासनाने शासन निर्णय काढून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना या योजनेमध्ये सामावून घेतले, परंतु या प्रीमियमची जी रक्कम भरायची असते ती रक्कम मात्र सरकारने अजूनही दिलेली नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यामध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. एकतरी अंगणवाडी सेविका मदतनीस कमी मानधनात त्यांना जास्त कामे करायला लागतात आणि अशा पद्धतीने जर त्यांचे पैसे वारंवार कट होत राहिले तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मुलांचे शिक्षण, घरभार, आपल्याला जे काही त्यांच्या इतर अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यास अजून अडचणच होणार आहे. कमी मानधनात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना काम करतात आणि वारंवार त्यांच्यासोबतच अशा पद्धतीने अन्याय होत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की आणि जरी एखाद्या जिल्ह्यामध्ये या प्रीमियमची रक्कम रिन्यूअल रक्कम जर जमा झाली असेल तर ते सुद्धा कमेंट करून कळवा, कारण की अजूनही कोणालाही रक्कम भेटलेली नाही आहे. एकदाच रक्कम भेटलेली आहे, नंतर हा विमा रिन्यू करण्यासाठी कोणालासुद्धा रक्कम भेटलेली नाही. जर तुम्हाला ही रक्कम भेटली असेल तर कमेंटमध्ये भेटलेली आहे असं शेअर करा. जर भेटली नसेल तरीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये भेटलेली नाही असं सांगू शकता. आणि हा विमा जो अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी जो विमा उतरवलेला आहे, त्यांच्या वारसदारासाठी उतरवलेला आहे, तो चांगलीच गोष्ट आहे. परंतु वेळेवर रिन्युअलची रक्कम ही सरकारने जमा करणे अपेक्षित आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.